अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम याच्यावर विषप्रयोग झाल्याची पाकिस्तानमध्ये जोरदार चर्चा आहे. पाकिस्तानी पत्रकार आरजू काझमी यांचा व्हिडिओमधून अशा पद्धतीचा दावा समोर येतोय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. विषबाधेमुळे दाऊद इब्राहिमवर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत असा दावा सुद्धा केला जातोय. दाऊद इब्राहिमवर विषप्रयोगाची पाकिस्तानमध्ये जोरदार चर्चा आहे आणि ही बातमी खरं तर दाबली जावी यासाठी, समोर येऊ नये यासाठी म्हणून इंटरनेटवर सुद्धा बंधनं घातली गेली आहेत असा आरोप केला जातोय. आपण बघतोय दाऊद इब्राहिम याच्यावर विषप्रयोग झाल्याची सध्या पाकिस्तानमध्ये जोरदार चर्चा आहे आणि त्या संदर्भातला एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. दाऊद इब्राहिम याच्यावर रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत असा दावा सुद्धा केला जातोय. पाकिस्तानी पत्रकार आरजू काझमी यांचा हा व्हिडिओ आहे. या संदर्भातले आणखी काही तपशील आपण बघतोय. मुंबई साखळी बॉम्बस्फोटाचा मास्टरमाइंड दाऊद इब्राहिम याच्यावर विषप्रयोग झाल्याचा दावा केला जातोय. पाकिस्तानातील कराचीमध्ये दाऊदला विष देऊन मारण्याचा प्रयत्न झालाय असं कळतंय. पाकिस्तानी पत्रकार आरजू काझमी यांनी व्हिडिओच्या माध्यमातून हा दावा केलेला आहे. एका अज्ञात व्यक्तीनं दाऊदवर विषप्रयोग केल्याची माहिती त्यांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिली आहे. कराचीतील रुग्णालयामध्ये दाऊदवर उपचार सुरू आहेत असा दावा सुद्धा पाकिस्तानी पत्रकार आरजू काझमी यांनी केलेला आहे. दाऊदवर विषप्रयोग झाल्यानंतर संपूर्ण पाकिस्तानात इंटरनेट सेवा बंद करण्यात आल्याचा सुद्धा आरोप काझमी यांनी केलेला आहे. दाऊदची बातमी दाबण्यासाठी इंटरनेट बंद आहे असा दावा पत्रकार आरजू काझमी यांनी केलेला आहे. कराची, इस्लामाबाद आणि रावळपिंडी शहरातील इंटरनेट सेवा बंद असल्याचं सध्या कळतंय. दाऊदवरील विषप्रयोगानंतर पाकिस्तानात एकच खळबळ माजली आहे.
दाऊद इब्राहिम जो इंडियन सिटीजन है, जावेद मियांदाद जो हमारे क्रिकेटर हैं, उनका समधी भी है और उसके बारे में बताया जा रहा है कि उसको किसी ने जहर दे दिया है और अब उसकी हालत नाजुक है, यानी उसकी हालत काफी खराब है, क्रिटिकल कंडीशन में उसको हॉस्पिटल में रखा गया है। यकीनन इन चीजों के ऊपर बातचीत ना हो सके, इन चीजों के ऊपर कोई कुछ कह ना सके, इस चीज को लेकर जो है वो ये सारी सर्विसेज डाउन की गई हैं। हो सकता है, मतलब एक इम्कान ये भी है कि ऐसा ना हो, लेकिन लग यही रहा है कि ऐसा ही कुछ चल रहा है, वरना अचानक से इस खबर के आते ही ट्विटर भी नहीं है, यूट्यूब भी नहीं है और गूगल सर्विसेज पाकिस्तान में डाउन है। कोई काम नहीं कर सक रहा, कोई कम्युनिकेट नहीं कर पा रहा, कोई न्यूज नहीं दे सक रहा, किसी के साथ बातचीत नहीं हो पा रही। शुरू में तो मुझे भी ऐसा लगा कि शायद यूट्यूब पे मैं कोई वीडियो लगाने की कोशिश कर रही थी और वो अपलोड नहीं हो रही थी, तो I thought कि शायद मेरे घर के इंटरनेट कनेक्शन को कोई प्रॉब्लम हुआ है। और जब मैंने फोन किया सर्विस प्रोवाइडर को तो उन्होंने कहा कि नहीं जी, यहाँ नहीं बल्कि पूरे पाकिस्तान में ही इस वक्त जो है ये ट्विटर, यूट्यूब और गूगल सर्विसेज नहीं चल रही हैं।
तर या सगळ्या संदर्भात आणखी तपशील आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम सध्या आपल्याशी जोडले गेलेत. रिद्धेश, काय या बातमीतले नेमके नवे अपडेट्स आहेत? पाकिस्तानात एकंदरीत खळबळ माजल्याचं कळतंय.
नक्कीच रीती आपण पाहिलं तर जगभरातील जे गुप्तचर संघटना आहे त्या रेडरवरती असलेला दाऊद इब्राहिम ह्या सध्या आता कराची येथील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. सूत्रांकडून अशी माहिती मिळाली की त्याला विषबाधा झाली आहे. दुसरीकडे आपण पाहिलं तर दाऊद हा 65 वर्षाचा आहे आणि त्याला अनेक रोगांपासून तो त्रस्त आहे आणि आता त्याला विषबाधा देखील झाली आहे. मात्र ही विषबाधा त्याला गँग्रीनमुळे झाली की त्याला कोणी हे विष देण्यात आलं हे मात्र अजून कन्फर्म नाही झालं आहे. मात्र अशी देखील सूत्राकडून माहिती आहे की त्याच्या जवळच्या माणसाकडूनच त्याला हा विष देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे आणि आता सध्या त्याला पाकिस्तानातील कराची येथील एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. ज्या फ्लोअरवरती ठेवण्यात आलं आहे तिकडे कडक बंदोबस्त देखील ठेवण्यात आला आहे. फक्त डॉक्टर्स आणि जे त्यांच्या कुटुंबातील जवळची व्यक्ती आहे त्यांनाच फक्त त्या फ्लोअरवरती जाण्याची परवानगी दिली गेली आहे. तसंच आपण दुसरीकडे पाहिलं तर ही बातमी जेव्हा बाहेर आली तेव्हा पाकिस्तानातील अनेक भागामध्ये इंटरनेट देखील डाऊन करण्यात आलं आहे की ही बाहेर कुठे जाऊ नये.
जी
मात्र आता ही गोष्ट तिकडचे एका जो लोकल पत्रकार आहेत त्यांनी आता नागरिकांसमोर बाहेर आली आहे आणि त्यामुळे संपूर्ण ही खळबळ उडाली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबई पोलीस देखील मागील अनेक वर्षापासून दाऊद इब्राहिमचा शोध घेत आहे आणि आता ही संपूर्ण घटना बाहेर आल्यानंतर दाऊद इब्राहिम पाकिस्तानच्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये दाखल आहे याचा शोध घेत आहे. तसंच ही गोष्ट खरं आहे की नाही ते त्याचे जे मुंबईमधले जे नातेवाईक आहे आशिष पारकर, जो दाऊद इब्राहिमचा भाचा आहे, हसीना पारकर याचा मुलगा आहे, यांच्याशी देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे की.
निश्चित जी निश्चित.